मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना देवउठणी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भगवान विष्णूचा आज आपण संपूर्ण हरिपाठ ऐकूया. जर आपण हरिपाठ ऐकला आजच्या दिवशी तर आपल्याला पंढरपुर यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर सर्वांनी लक्षपूर्वक हरिपाठ ऐकावे आणि सर्व पापांचे नाश होईल, ऐकल्याने मोक्षाची प्राप्ती होईल, वैकुंठ लोकाची प्राप्ती होईल. असा हा हरिपाठ मराठीत आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनला सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. Shalini Bhakti Sagar इंस्टाग्रामची I D आहे, तर Shalini Bhakti Sagar I D इंस्टाग्रामची follow करा. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. ज्ञानदेव हरिपाठ. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर याची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे याची सर्व सुख पाहिन श्रीमुखे आवडीने. श्री ज्ञानदेव हरिपाठ. देवची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असुनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्रे उभारी ब्रह्मा सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण, अठराही पुराण हरसी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, एक हरी आत्मा जीव शिव समे, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण असार त्रिगुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मने व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मांनी पुण्य होय. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. केसुनी दैवत प्रसन्न त्वरित, उगाराये निवंत शिनसी वाया. सायसे करी प्रपंच दिन निशी, हरीसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव मने हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. योग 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 याग विधी येणे नोहे सिद्धी, वाईची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपोविन दैवत दिदल्याविन प्रांत, गुजेविन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरुणोपाय. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठायीच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठायीच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनवला, साधूचा अंकला हरिभक्त झाला. ज्ञानदेव गोडी संगती सजनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, व्रजलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यांसी भक्ती ते पतित अभक्त, हरीसी न भजेत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान, सर्वांगटी पूर्ण एक नादे. संतांच्या संगती मनोमार्ग गती, अकाळ वा श्रीपती येणे पंथ. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप करी. एक तत्व नाम साधिती साधन, दैत्याचे बंधन बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिमला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वय वाट, रामकृष्ण पैठा कैसीनी होय. द्वैतांच्या झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरवीन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारीण अनंत पापराशी, जातील लयासी क्षणमात्रे. तृण अग्नमेळी समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मैत्रीपै अगेद, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावे बळ आकळे एरवी ना कळे, करी तळी आवळे तैसा हरी. परियेचा रवा घेता भूमरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची समसुखवीन, न साधेल जाण द्वैतबुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ.
नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी हरी मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विळाळे जाण. समबुद्धी घेता समान श्रीहरी, श्याम दमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहांदेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे जो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाली साधुसंगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, येणे दशोदिशा आत्मराम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनतला अमोप, चिरंजीवी कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्ती दिधले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन, हरविन सौजन्य नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थठाण. मनोमागे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्तवला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. विठोबा रुखमाई जय जय विठोबा रुखमाई. नामकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेले त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सुगम हरिपाठ योग याग क्रिया धर्माधर्म माया. गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्मे, हरवीन नेम नाही दुजा कोणी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप जप तप कर्म हरवीन धर्म, वाग वा उगाची शर्म श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमुर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, येमे कुळ गोत्र वर्जियले. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धारिती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाचे, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, पूर्वजांचा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्तिमुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकांची पै जाना, यमाचा पाहुना प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाळ, गगनाहून वाढ नाम हाये. सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरा. तैसे नवे नाम सर्वत्र वशिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणांचा, तेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवजीने नामविन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमियला. जप तर्म जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्व घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदोह, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत गुलशील मात, भचका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रेघ नाही. तेथील प्रमाण नेनवे विदासी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझे. ते नाम सोपे ते रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदप जपा आदी. नाम परंते तत्व नाही रे अनंता, वाया अनिका पंथ जाशील जना. ज्ञानदेव मन जपामाळ अंतरी, धरुनी श्रीहरा जपे सदा. सर्व सुख गोडी शाही शास्त्रे निवडी, रिकामा अर्थ घडी राहू नका. लटका व्यवहार सर्व हा संसार, वाया हेरजार हरवीन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुणी राहे. निज वृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नका. तीर्थ व्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी, ज्ञान समाधी संजीविनी हरिपाठ. अभंग हरिपाठ अस्ति अठ्ठावीस, रचिले विश्वास ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी, होय अधिकारी सर्वदा ते. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मनी, उल्हासे करुनी स्मरण जीवने. अंतकाळी तैसा संकटाच्या वेळी, हरी त्या सांभाळी अंतर्भाऊ. संत सज्जनींनी घेतली प्रचिती, आळसी मंदमती केव्हा तरी. श्री गुरन निवृत्त वचन ते प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा, आत्मराम त्याचा तोची जाण. मी तू हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याच्या देही. देही दाता ध्यान त्रिकुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जसा. ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती, या नावे रूपी ती तुम्ही जाणा. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे. जन्मांतराची न लागती सायास, जावे वनांतरे. सुखे येती घरा नारायण ठायची, बसुनी करा एकचित्त आवडी अनंत. आळवा रामकृष्ण विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सदा सर्व काळ. याविन आणिक असता सदान, वाहतेसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे हाये सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो येथे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली, जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
विठोबा रुखमाई, विठोबा रुखमाई, विठोबा रुखमाई. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तर मित्रांनो, येथे आपला संपूर्ण हरिपाठ संपूर्ण झालेला आहे. तर मला अशी आशा आहे तुम्हाला संपूर्ण हरिपाठ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो विष्णवे नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा काहीतरी कमेंट्स बॉक्समध्ये करा, म्हणजे भगवान विष्णू आपल्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. Like, share, subscribe.